अहो तुम्ही उभ्या का अशा?
अहो पण
तुम्ही बसा ना, मी आहे जेवणाचं सगळं बघायला.
बसा बसा बसा.
Hello.
Hi hi. Oh no dad, हे काय?
काय?
सूप कुठे आहे?
अरे अरे वा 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 मेजर,
एक दिवस सूप नसलं तर चालत नाही.
आहे ना सूप आहे आपल्याकडं साहेब. नाही कसं, हे काय आहे ना सूप आहे, हाय सूप आपल्याकडं.
अरे हे सूप नाही रे वेड्या, ते जेवणाचे ते आपण नाही का घेत, ते सूप पाहिजे त्यांना.
ऑलराइट.
हा
मग आता ह्याचं काय करू?
ठेव माझ्या डोक्यावर, घेऊन जा आतमध्ये ते. कसली सूप आणतो तू?
त्याचं काय, गेली दोन वर्ष ती अमेरिकेत होती ना, त्यामुळे तिकडची सवय.
अच्छा, म्हणजे वळण
वळण.
माया तू का नाही बसत जेवायला?
नाही, मी वाढते तुम्हाला सगळ्यांना.
गंगाराम आहे ना त्याच्यासाठी?
नाही, गंगारामला थोडा ताप आहे. गंगाराम, क्रोसिनची गोळी घेतलीस?
वय.
गडी माणसांचे असे लाड करू नयेत.
नाही, खरंच त्याला ताप आहे.
मग हे आवडणार कोण?
मी आवरीन की.
चला करा सुरुवात.
Oh no dad, हे काय? काटा चमचा नाही? How will I eat?
A Dolly, परमेश्वरानं हा हात आणि ही पाच बोट कशासाठी दिली आहेत?
पण मला जमणार नाही.
मरा उपाशी.
काय म्हणाला?
नाही, पाच बोटाने हाताने कसं जेवायचं हे समजावून सांगत होते तिला. तू काय काळजी करू नकोस, तुला नाही जेवता आलं ना तर या आहेत ना, या तुला भरवतील.
हो, पण त्याचं काय?
तिकडचं वळण आहे ना.
नॉनसेन्स. पण या नोकराईला अक्कल नाही.
ए डॉली, ही मोलकरीण नाहीये, ही माझ्या मित्राची मुलगी आहे, पर्यायाने माझीच मुलगी आहे. चला करा सुरुवात. दारातल्या तुळशीची पूजा जेव्हा स्त्री करते तेव्हा बरं वाटतं.
म्हणजे तुळशी वृंदावनाची पूजा तुमच्या घरी
गंगाराम करतो. हम्म, आमच्या मंडळींना वेळ नाहीये ना, समाजसेवा करायची असते ना.
<laughs>
अहो, चहा तिकडेच पाठवू का?
हा, पाठवा पाठवा.
वहिनी पण उठल्या की.
हा, कोणी पाहुणे मंडळी आली बंगल्यात की लवकर उठते, कामही करते.
हम्म, बर.
याला राजकारण म्हणतात. हे आले दुसरे वीर, याचे वाकडे वाकडे काय चालतायत. हा, माझा सदरा घातला यांनी. या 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 बापूसाहेब, माझा सदरा तुम्हाला किती छान दिसतोय नाही? हँगरला लावून कपाटात अडकवल्यासारखे वाटत नाही? बसा बसा, चहा घ्या. तूही थोडासा चहा घे ना.
नाही नको, मी घेईन नंतर.
त्यांना दे.
हो, दुपारच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची.
अच्छा अच्छा.
बरं, तुम्हाला न्याहारीसाठी बटाटे पोहे करू सगळ्यांना?
हं?
चालतील.
छे छे, तसलं काही चालत नाही तिला. फक्त हाफ फ्राय आणि ब्रेड, कारण काय तिला तिकडचं.
तिकडचं वळण आहे. हा.
पण आज मंगळवार आहे, म्हणजे घरात तसलं काही न केलेलं बरं नाही का?
माय तुझा त्या डॉलीच्या खाण्याचं मी बघतो तुझा. ए, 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 अरे, ए, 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 अरे, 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 हे काय हो, हे काय चाललंय?
हा सकाळचा व्यायाम म्युझिक लावून करतात.
हा हा,
त्याचं काय आहे तिला की नाही.
तिकडचं वळण आहे.
हो,
हा, नशीब बंगला नवीन आहे. काय हे बुजगावण्यासारखं काय चाललंय?
हे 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 हे
चांगलंय
चला, एक कार्य पार पडलं.
बाय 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 सासूमाय.
अच्छा, Bye bye everybody.
Bye
अच्छा.
Bye bye.
आरा रा रा गंगे, अगं ही काय पोरगी आहे का काय आहे?
छ्या, त्यापेक्षा त्या मायाताई आहेत ना, एकदम देवीसारखे आहेत.
हे अक्षी खरं बोलीस पहिल्यांदाच. <laughs>
गेली रे बाबा तुझ्या जन्मठेपेची शिक्षा. अजू दादा, आता जरा मायेने घरात बघ, आपल्याला ही नाही ही वहिनी पसंत आहे.
पोरगी गेली पण घर कसं ओक ओक वाटते नाही?
तर ओको ओको वाटणारच हो.
दिवस असून रात्र झाल्यासारखी वाटते.
अगदी माझ्या मनातलं बोललात. त्या अंधारात तर माझ्या डोळ्यासमोर काजवे चमकल्यासारखं मला वाटतंय. केव्हा एकदा ती मुलगी सून म्हणून या घरात येईल असं मला झालंय.
अगदी माझ्या मनातलं बोललात.
तुमच्या मनातलं बोललो ना मी.
गंगाराम,
गंगाराम
जी जी,
माझ्यासाठी ज्यूस पाठव.
बाईसाहेबांना ज्यूस घेऊन ये. सांगतो ना मी, मी सांगितलं ना, मी पण सांगतोय.
आपले ग्रेट पप्पा असताना तू हिची काय काळजी करतो? तू त्यांना सांग, ते सगळं ठीक करतील. तू त्यांना सांग रे, जा रे जा.
पप्पा, मी डॉलीशी लग्न करणार नाहीये.
काय मी मूर्ख आहे का तिच्याशी तुझं लग्न करून द्यायला?
पण आताच तुम्ही आईला म्हणत होतात की
काय करणार बाबा, मला बायको राजकारणी मिळाली आहे, मलाही राजकारण खेळावंच लागतंय.
म्हणून का मी त्या मुलीशी लग्न?
एक मिनिट, या घरची सून जी तुझ्या मनात आहे तीच होईल माया.
लय बेस्ट बोललात साहेब.
पण त्यासाठी तुला एक नाटक करावं लागेल.
नाटक?
आईला जाऊन निक्षून सांगायचं की मी म्हणजे तू त्या मुलीशी लग्न करणार नाही. मी सुद्धा तिचीच बाजू घेईन, लक्षात ठेव, मी तिचीच बाजू घेईन. मग तू माझ्या तोंडावर मला उत्तर दे. इकडे.
काय म्हणताय?
<laughs> येस
पप्पा, you great, you great पप्पा.
आपण काय करता इथं बरं ज्यूस बिस द्या, चला. घुंगर बांधतायत.
आई, ए आई ग,
किंचाळ्याला काय झालं?
मी तुला स्पष्ट सांगतो, मी त्या डॉलीशी लग्न करणार नाही.
तुला तिच्याशीच लग्न करावं लागेल.
मुळीच करणार नाही. माझं मायावर प्रेम बसलंय.
ते तू तिच्या डोळ्यात गुलाब पाणी घालत होतास ना, तेव्हाच ओळखलं होतं मी. हे बघ माझा ऐक, डॉलीचे वडील लग्नात तुला भरपूर हुंडा देणार आहेत. तो राम मायचा बाप, तो काय देणार तुला? त्याच्याकडे आहे का द्यायला? आणि डॉलीचे वडील तुला लग्नात सेलो कार देणार आहेत.
मला त्या सीएलओ कारशी लग्न करायचं नाहीये.
अजय, हे तुमचं काय चाललंय हे मी मगापासून ऐकतोय. हे बघ, तुझं हे प्रेम प्रकरण या घरात चालणार नाही, मी तुला सांगून ठेवतो.
हे तुम्ही सांगताय पप्पा मला?
हा, मी सांगतोय. आमच्या वेळेला असले चाळे नव्हते. वडील माणसांनी उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं, एवढंच आम्हाला माहिती होतं.
तुम्ही कोणाला सांगताय पप्पा? तुमच्या दोघांचं काय होतं हे मला चांगलं माहिती आहे.
काय माहिती तुला? काय माहिती आहे?
तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करायचा आणि तुम्ही आईला पळून आणलेत, हे खरंय की नाही?
साफ खोट आहे हे, साफ खोट आहे. मी तिला पळून आणलेलं नाहीये, ती आपणहून आपल्या घरातून माझ्याबरोबर पळून आलेली आहे.
सॉरी यार रजनी, मी चुकून बोलून गेलो. खरं म्हणजे मला बोलायचं नव्हतं, पण
एक शब्द बोलू नका. मला हे लग्न मान्य नाही. तो तुमचा जीवलग मित्र ना, तो माझ्या मुलाला काय देणार? ती दळभद्री माया, जिच्या गळ्यात मुलाचा एक दागिना सुद्धा नाही, ती ती या घरची सून होणार?
तुझ्यासारखेच दागिने रामने तिला करून ठेवले.
कशाला माझी समजूत घालताय? तो काय देणार? सोन्याचा नारळ?
पण आता अजयला काय सांगायचं? जे बोलायचं नव्हतं ते बोलण्याच्या ओघात सगळं बोलून गेलो.
आता निस्तरा, आपल्या चिरंजीवाचं लग्न त्या मायाशी लावून द्या.
हा नाही, पण आपण इतक्या लवकर माघार घ्यायची मला पटत नाहीये.
हे बघा, हे प्रकरण आता हाताबाहेर गेले.
हा हा
आपल्याला अजयचं ऐकावंच लागेल.
हा मग आता सांगतो जाऊन तसं त्यांना, नाहीतर आज ते मुंबईला जायला निघाले. पण इतक्या लवकर माघार घ्यायची मला पटत नाही.
हे बघा, तुम्ही जाऊन त्यांना सांगा तसं.
जशी तुझी मर्जी.
थांबा, मी या कार्याला माझ्या मनाविरुद्ध संमती दिली आहे आणि तो विरोध नेहमीच राहणार. पण विजयचं लग्न मी माझ्या पसंतीच्या मुलीशीच करणार. त्यावेळी तुम्ही नाक खुपसता कामा नये.
<laughs> माझं नाक एवढं लांब कुठे आहे की मी खुपसणार? <laughs>
थांबा, हे कार्य माझ्या मनाविरुद्ध होत असलं तरी निदान सालंकृत कन्यादान झालं पाहिजे.
झालंच पाहिजे. मी आता जाऊन तसं त्यांना सांगतो की सालंकृत कन्यादान हे झालंच पाहिजे. जाऊ?
हो जा.
हा. हे त्या लोकांना साखरपुडा वगैरे करूनच इथून जाऊ दे. हा, आपण सगळ्या जवळच्या मंडळींना म्हणजे बबनला वगैरे बोलूया.
Oh, shut up! उद्यापासून हा पिझ्झा इथे दिसता कामा नये. गंगाराम!
चल
नाही माया, तू इथनं जाण्यासाठी नाही आलीस, तू इथं कायमची राहण्यासाठी आलीस.
काका,
तू या घरची सून होणार आहेस माया.
विश्वनाथ, मला हे पटत नाही वहिनींना विचारल्याशिवाय.
वहिनीची काही काळजी करू नकोस तू राम, मी तिला सगळं काही समजावलंय.
अरे पण
तू आता काही बोलू नकोस राम. जा बाळ, देवाला निरांजन लाव आणि नमस्कार कर. बघ, त्या मुक्या प्राण्याला सुद्धा वाटतं की तू इथनं जाऊ नयेस.
जा बेटा जा.
विश्वनाथ.
मायाला मी इथून मुद्दाम जायला सांगितलं राम.
का रे?
हा दागिन्याचा डबा लग्नात सालंकृत कन्यादान कर राम. घे. आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, ही गोष्ट मायाला सुद्धा कळता कामा नये की हा दागिन्याचा डबा मी दिलाय. हा हा राम.
विश्वनाथ.
चला तोंड गोड करा. हा. पेढे घ्या.
आ, आ,
घ्या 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 घ्या. हा, पेढे घ्या.
वंस अहो घ्या ना.
आ, त्या कशा घेत नाही ते मी बघतो ना. तोंड उघडा, तोंड उघडा. हे बघा, तू तोंड नाही उघडलं मला नाक दाबावं लागेल. तोंड उघडा, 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 उघडा.
बघतेल की.
अगं खा की, ते करत्यात तसं आपण करायचं. अरे आजकालच्या टाईल प्रमाणे फॅशन प्रमाणे वागायला नको का? खा. ये शाबाश.
अशा खुशीच्या प्रसंगी उगाच रंगाचा बेरंग करू नका. अरे राम, आजची मैफिल रंगली पाहिजे.
हा काय?
विहीणबाईंचा आनंद द्विगुणित झाला पाहिजे. एखादं गाणं होऊन जाऊन दे.